Shri Swami Samarth. Medical career guidance मध्ये आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉलेजची फी व त्या फीच्या रिलेटिंग शासनाच्या सवलती ज्या मिळतात त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये याच्या रिलेटिंग खूप शंका असतात, त्याच्याबद्दलचे बरेच मेसेज येतात किंवा आमचे जेव्हा फोन कॉल होतात तेव्हा असं लक्षात येत आहे की लोकांच्या मनामध्ये याबद्दल खूप शंका किंवा गोंधळ आहे, तर ते क्लिअर करणारच आजचा व्हिडिओ आहे. कॉलेजची फी व त्याच्या रिलेटिंग मिळणाऱ्या ज्या शासनाच्या सवलती आहेत ते फक्त विद्यार्थ्याच्या ट्युशन फीज आणि एक्झामिनेशन फीज मध्येच फक्त शासनाची सवलत मिळत असते. त्यामध्ये university fees, eligibility fee, security deposit आणि इन्शुरन्स ते मात्र जसं आहे तसंच पे करावं लागतं. जी शासनाची सवलत जी आहे ते फक्त विद्यार्थ्याच्या ट्युशन फीज आणि एक्झामिनेशन फीज मध्येच फक्त शासनाची सवलत मिळत असते. जसं की एखाद्या कॅटेगरीला 100% सवलत असेल तर त्या विद्यार्थ्याला काहीच पे करायची गरज नसते. जर एखाद्या कॅटेगरीला किंवा एखाद्या विद्यार्थ्याला 50% सवलत असेल तर त्या विद्यार्थ्याला ट्युशन फी आणि जी एक्झाम फी आहे ती 50% पहिल्या वर्षी आणि त्यानंतरच्या पुढच्या वर्षी देखील ही 50%च्या इन्स्टॉलमेंटनी पे करावी लागते. त्याचप्रमाणे हॉस्टेल आणि मेसची जी फी आहे ती दरवर्षी पे करावीच लागते. कुठल्याही कॅटेगरीत जरी तुम्ही असाल तरी ही हॉस्टेलची आणि मेसची फी ही प्रत्येक वर्षी पे करावी लागते. अंदाजे प्रत्येक कॉलेजची तर ही जी फी आहे ती 1 ते 1.5 लाखापर्यंत असू शकते आणि ती प्रत्येकाला पे ही करावीच लागते. मग सवलती ह्या फक्त कुठं असतात? तर सवलती ह्या फक्त ट्युशन फी आणि एक्झामिनेशन फी मध्येच असतात. त्यामुळे आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी जेव्हा पेरेंट फायनान्शियल अरेंजमेंट करतात तेव्हा ही आपल्या कल्पना आपल्या डोक्यात ठेवणं गरजेचं आहे की कुठल्या गोष्टी सवलती आहेत आणि कुठल्या गोष्टीत नाहीत. I hope की तुम्हाला हा जो मनातला गोंधळ आहे तो क्लिअर झाला असेल आणि जर काही शंका असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, तर त्याचं निरसन करायचा आम्ही आमची टीम प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.